C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
ठेकेदाराने ती कार आपली असून आपण कर्ज काढून घेतल्याचे सांगितले आहे. त्याचे सर्व कागदपत्र त्याच्याकडे आहेत, त्यामुळे तो विषय संपला, असे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. आमदाराचा लोगो लावण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी तमाशा म्हटलंय. त्यांनी आधी आपल्या काँग्रेसच्या आमदारांना शिकवावं, असा पलटवार देखील संजय गायकवाड यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर केला आहे.
तो विषय संपलेला आहे. त्या संबंधित कंत्राटदारांनी सगळं स्पष्ट सांगितलंय की चाळीस लाख आम्ही डिपेंड लिजेंडर गाडी विकून चाळीस लाखाचं लोन त्याच्यामध्ये डाऊन पेमेंट केलं आणि दीड कोटीचं त्यांनी कर्ज केलं. त्यांनी सांगितलंय माझं इन्कम टॅक्स बघा, माझं बँक रेकॉर्ड बघा, सहा महिन्याचं वर्षभराचं आमचं स्टेटमेंट बघा. मग त्या आरोपाला काही तथ्य नाही आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की आमदारांच्या खासदारांच्या गाडीवर लावलेलं स्टिकर हा एक तमाशा आहे, हे स्टिकर लावता येत नाही. मग तू प्रदेशाध्यक्ष तर पहिले तुझ्या काँग्रेसच्या खासदाराच्या आमदाराच्या गाडीचे स्टिकर काढ आणि पाच वर्ष तू आमदार असताना स्टिकरवरून मिरवला, त्याचं काय तर त्याचं उत्तर दे. आणि आमदार खासदार हे जनप्रतिनिधी आम्हालाही ते आमचं कर्तव्य आम्हालाही कळतं, पण शेवटी आमदार खासदार काम करताना महाराष्ट्रात असे सगळ्या देशामध्ये मंत्र्यांच्या गाडीवर यम लिहिलेलं असतं, आमदार खासदाराच्या गाडीला सिम्बॉल असतो आणि तो सिम्बॉल सरकारच देतं. त्याच्यामुळे काय आम्ही सिम्बॉल लावतो तर काय वेगळं करत नाही. पण हा सल्ला हर्षवर्धन सपकाळनी पहिले आपल्या काँग्रेसच्या लोकांना देशभरात दिला पाहिजे. अगदी वरच्या त्या दिल्लीपासून देशात जेवढे आमदार खासदार असतील हे शानपण त्यांना तिकडे शिकवलं पाहिजे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.